अक्काऊ, अय अक्काऊ, अक्काऊ. काय रे, काय सांगी राहणार रे? भाजी होई गई का?
होई गई ना. मग जेवायला देत नाही? तुला मुडी घ्यात का? हा तुला वाडी घे ना. काय ते मागाने सवय पडी जायची आपल्या कसे दोघी दोघी. आईले बू चांगलं सांगा ना, दरमज नाही राहील.
जाऊ दे, आज काय तारीख शे वा अक्का? शहा तू जास ना, का मी जास? हा, शहा जास, तारीख माहिती पाहिजे, वार माहिती पाहिजे, दिनविशेष माहिती पाहिजे, आज काय शे काय नाही. हा, ते नको, 29 तारीख शे आज. काय, आज 29 तारीख शे? हा, 29 तारीख शे आज. काय तेवढं चकित आले? काय नाही, जा वय, तुन तुन काम करो का, दन बन दो वय तू. आले आज 29 तारीख लागी, परव 31 डिसेंबर राही. काही नियोजन बियोजन पाहणं पडी का नाही? गोट्याले फोन लावना पडी. हॅलो, काय रे गोट्या, कुठे शे?
काय नाही रे, घरी शी. काय सांगी राहणार, सांग ना.
अरे, परव काय शे माहिती का तुले?
शुक्रवार शे न काय शे?
अरे मती मंदस, परव 31 डिसेंबर शे, 31 डिसेंबर. एवढं बी माहिती राहत नाही का? खावाना बरं ध्यान मारास, 31 डिसेंबर शे, ते नाही माहिती तुले?
ओ बस, परव 31 डिसेंबर शे. मग काय करा ना भाऊ मग 31 डिसेंबरले आता? घाले कथा 31 डिसेंबर लागा? एवढा वर्ष निंगे, कथा काय निंगे, मला काही समज नाही भाऊ.
अरे तू फक्त खावाना शे आज, दुसरं काहीच नाही येत तुले, फक्त खावाना शे आज तू. एक काम कर, संध्याकाळी स्टँडवर लाग, मग बसूत, मग काय नियोजन कराना शे ते पाहूत.
असं म्हणस का? बर, चालेल ना मग. आण्याले बी घेस आणि त्या नितक्याले बी घेस, म्हणजे मग जरासा आधार जास्त होई.
चाले, ये मग त्यासले बी घे, मी त्या सम्याले घेस.
5 hours later.
काय रे गडा, सोनानी फोन काय सोन्या नाही शे? हा?
दम मारना जरासा, येतच होतील ना त्या, कुठे जातील? वनात पाय त्या, फुले बाईन गाय चालली होती, लागात पाय त्या. अय भो, जाऊ द्या तिकडे मरू द्या. आपलं पाय 31 डिसेंबर काय करा ना मग आता? 31 डिसेंबर ना काय एवढं नियोजन, काय एवढं अवघड शे का? काय दोन चार बाटल्या घ्यावा ना, थोडे खाणे करी द्यावा ना, एखादा किलो मटण घ्यावा ना, मस्तपैकी भाजी बिजी बनावी ना, वय 31 डिसेंबर. हो, मला काय एवढा पैसा नाही बरं, पहिले सांगितलं ना. जाऊ मग पैसा भरा नाही का तुमच्याकडं होई तर पा. का रे लबाड, गण 500 रुपया रोज कांदा लावायला जायना ना, गण मगतास माका माडात ना, कथा काय ते एवढा? काय सांगस भाऊ, गणाज पैसा घेतस अन गणाज राबाड घेतस, काय करस?
काय करा, 500-500 रुपया कॉन्ट्री गोळा करा आणि मस्त मांगाडी घ्या, खंबा बिंबा मस्त शपाले आणूत, पाणी मिक्स करी.
मग आता काय करानं? खंबा बिंबा सोर नाही होणार रे भो, मटन बिटन मागानं पडी. कॉन्ट्री गोळा करा ना मग मस्तपैकी.
मनाकडे 150 रुपया शेत भो. मनाकडे बी शेत भो 150 रुपया.
अरे भो, अरे 150 रुपयामध्ये आपला खंबा बी सुटावून येत. तुम्ही तर मटननी बात करा ना. ए भो, माझ्याकडे एक आयडिया शे. तो आपला गल्लीना मांगला तो कातड्या नाही का, त्यानं बोकड्या घ्यायचे, तो बोकड्याच मारी देऊ डायरेक्ट आपण. आणि मस्त त्यानाच ओवर मारून मटन बिटन मस्तपैकी बिर्याणी करी घेऊत आणि तटेच खाई घेऊत, म्हणजे कोणले समजणार बी नाही.
नाही रे झिंगूर, ते पचावणे आपले.
मग काय करानं भो आता? ए भो, आपला आपला 150-150 रुपया मागाडी घ्या आणि एक एक खंबा मागाडी घ्या, म्हणजे कसे टेन्शन राहणार नाही. तोंड तर वलवी जाई, 31 डिसेंबर आपले कोडे ते जाणार नाही.
अरे भो, ते दारू बिरू नाही होणार रे.
आपले पहिले बिर्याणी मटन मागायला पडे, मटन ते बी एकदम ताजं. मस्त बिर्याणी बिन भाजी बिन टिक्का बी तिघी पाहिजे. पाहूत काहीतरी नियोजन करणं पडे मग अजून. बसून तुमले आज हा व्हिडिओ आवडला होते, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमना चॅनलले सबस्क्राईब केल्यानंतर हा व्हिडिओ शेअर करायला बी विसरू नका. सो आमना हा व्हिडिओ आज फक्त काल्पनिक होता व हास्यासाठी होता. तर तुम्ही अशा कोणत्याही उपाध्या करू नका, दारू बिरू नका, काही मागे लागू नका. निरोगी राहा आणि स्वस्थ राहा.
आणि अशा व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला परत एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन करायला विसरू नका. धन्यवाद.